प्रबोधनात्मक कार्यक्रमांनी दिली जाणार त्या शूर सैनिकांना मानवंदना. भारतीय बौद्ध महासभा व लॉर्ड बुद्धा फाउंडेशन व वंदना संघाचे आयोजन. डॉक्टर राजरत्न आंबेडकर राष्ट्रीय अध्यक्ष असलेल्या भारतीय बौद्ध महासभा व लॉर्ड बुद्धा फाउंडेशन व वंदना संघाचे वतीने प्रतिवर्ष 1 जानेवारी रोजी भीमा कोरेगाव विजयस्तंभाची 45 फूट प्रतिकृती तयार करून पेशवाईंचा पराभव करण्यासाठी आपले प्राण त्यागण्यापूर्वी 28,000 पेशव्यांचे शिर धडावेगळे करणाऱ्या त्या शूर महार सैनिकांना मानवंदना स्थानिक अशोक वाटिका येथे दिली जाते. या शौर्य दिनानिमित्त विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी येणाऱ्या आंबेडकरी अनुयायी यांचे प्रबोधन व्हावे यासाठी प्रबोधनात्मक कार्यक्रमांनी त्या शूर सैनिकांना मानवंदना दिली जाणार असल्याचे भारतीय बौद्ध महासभा अकोला शाखाध्यक्ष डॉक्टर अरुण चक्रनारायण, कार्याध्यक्ष देवलाल तायडे यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितले. शूर सैनिकांना मानवंदना देण्यासाठी अकोला जिल्ह्यातील आंबेडकरी विचार प्रमाण मानणाऱ्या बहुजन व भीमसैनिकांनी 1 जानेवारी 2025 रोजी सकाळी 9:30 वाजता स्थानिक अशोक वाटिका अकोला येथे भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभाच्या 45 फूट उंचीच्या प्रतिकृतीला मानवंदना देण्यासाठी हजारोंच्या संख्येने सहभागी होऊन अकोला जिल्ह्यात एक नवा इतिहास निर्माण करावा. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे हे असतील, तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा अकोला जिल्हाध्यक्ष डॉक्टर अरुण चक्रनारायण हे असतील. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती म्हणून चित्रपट निर्माता तथा दिग्दर्शक दिलीपभाई वानखडे, बौद्ध समाज संघर्ष समिती उपाध्यक्ष आनंद उर्फ पिंटू वानखडे, कुणाल पैठणकर बुलढाणा, विशेष आकर्षण सिने अभिनेता शुभम वानखडे, पूज्य भंते विजय कीर्ती महाथेरो, लॉर्ड बुद्धा फाउंडेशन वंदना संघ अध्यक्ष इरभानजी तायडे, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर जगदीश बुक्तरे, सहाय्यक भविष्य निधी आयुक्त अकोला डॉक्टर मनीष घनबहादूर, बौद्ध समाज संघर्ष समिती जिल्हाध्यक्ष गजानन कांबळे, आयुर्वेदिक चिकित्सक डॉक्टर सचिन सावळे, शिक्षणाधिकारी विभाग अधीक्षक डॉक्टर राजेश तेलमोरे, महानगर अध्यक्ष सुनील शिरसाट, युवक आघाडी जिल्हाध्यक्ष उमेश इंगळे आदींची उपस्थिती असणार आहे. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.